परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत आहे. अंशतः अनुदानित शाळेसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. पाहूया आपण. शिक्षण उपसंचालक यांनी सर्व शिक्षणाधिकारी यास एक तातडीचं परिपत्रक निर्गमित केलेलं आहे. महाराष्ट्र शासन शिक्षण उपसंचालक कार्यालय, नाशिक विभाग, नाशिक. पत्राचा दिनांक आहे चार जुलै दोन हजार चोवीस. प्रति शिक्षणाधिकारी सो प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद नाशिक, जळगाव, धुळे व नंदुरबार. पत्राचा विषय आहे शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार अनुदानास पात्र ठरलेल्या शाळा तुकड्या वरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पुढील टप्पा अनुदान अनुज्ञेय करण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळवण्यात येते की शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीसनुसार अनुदानास पात्र ठरलेल्या आपल्या जिल्ह्यातील प्राथमिक माध्यमिक तुकड्यावरील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पुढील टप्पा अनुयत्न करण्यासाठी प्रस्ताव तत्काळ सादर करण्यात यावा. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी पुढील टप्पा अनुदानासाठी वंचित राहिल्यास आपण जबाबदार राहाल. बी बी चव्हाण, विभागीय शिक्षण उपसंचालक, नाशिक विभाग.